आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
बहुजन विकास अभियानाच्या वतीने उपजिल्हाधिकारी सुशांत शिंदे यांचा वाढदिवस साजरा करून जाहीर सत्कार करून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. एक संयमी व्यक्तिमत्व, कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून उदगीरमध्ये गेल्या अनेक वर्षांपासून ते आपले कर्तव्य बजावत आहेत. त्यांना असेच भविष्यामध्ये उपजिल्हाधिकारींपासून जिल्हाधिकारी पदापर्यंत बढती मिळावी आणि त्यांच्या हातून सर्वसामान्यांची कामे व्हावीत अशी अपेक्षा यावेळी बहुजन विकास अभियानाचे प्रणेते अभियान प्रमुख संजय कुमार यांनी व्यक्त केले. यावेळी मानसिंग पवार, शिवाजी मामा करकाळे, अमोल सूर्यवंशी, रवी डोंगरे, राजकुमार कारभारी, सुनील पाटील, गोरख वाघमारे, शत्रुघ्न वाघमारे, प्रकाश वेळ सांगवीकर, उत्तम मारमवार, मनोज सोनकांबळे आदी उपस्थित होते.